नमस्कार. सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या तत्व परंपरेतील सात लघुग्रंथ समाविष्ट असणारे लघुग्रंथ सप्तक हे आज आपण बघणार आहोत. याचे संपादन व अनुवाद परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे यांनी केला आहे. यातील पहिला लघुग्रंथ तत्वमसी महावाक्य पंचीकरण हा असून यात सात प्रकरणे मिळून एकशे पन्नास ओव्या आहेत. ग्रंथकार म्हणतात, शुद्ध ब्रह्मच आपल्या संकल्पाने अविद्यायुक्त होऊन जीवदशेला आले. पुढे यात ब्रह्मांडाचे चार देह, पंचमहाभूते, लिंगदेहाची तत्वे, सप्तचक्राची स्थिती याचे विवरण आहे. दुसरा ग्रंथ श्री शुकाष्टक टीका यामध्ये सांगतात की जे निर्मल शांतिरूप तेजोमय प्रकाशरूप आहे तेच वेदांनी कथन केलेले रहस्य व्यासपुत्र शुकांच्या निमित्ताने सोपे करून सांगितले आहे. तिसरा श्री प्रकाश ग्रंथ यामध्ये मुमुक्षु शिष्य आपल्या सद्गुरूंना विचारतो की जीव शिवाचे रहस्य त्यायोगे द्वैतभाव कसा नष्ट होईल असा ब्रह्मज्ञानाचा उपदेश मला करा. चौथा ग्रंथ नमन या नावाने असून एकशे आठ ओव्यांचा आहे. महत्त्वाचे म्हणजे श्री ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेण्या अगोदर केलेली स्तुती तेच हे नमन होय असे वारकरी संप्रदायात मानतात. पाचवा ग्रंथ आज्ञापत्र आहे. यात सोळा ओव्या आहेत. परमपूज्य श्री शिरीषदादा म्हणतात की भावार्थ दीपिका टीका पूर्ण झालेली असताना श्री माऊलींनी हे आज्ञापत्र सच्चिदानंद बाबांना सांगितले असावे. शांभवी कल्प हा सहावा लघुग्रंथ अडतीस ओव्यांचा आहे. या ओव्यांमधून अजान वृक्षासंबंधीची गूढ माहिती व त्या कल्पवल्लीचे सेवन कसे करावे व कशासोबत करावे किंवा केल्याने काय लाभ होतो हे दिले आहे. सातवा ग्रंथ उत्तर पंचवीसी असून संख्या संकेतावर आधारलेले कूट रचनात्मक असल्याने त्याचा अनुवाद दिलेला नाही. चांगदेव पासिष्टीला उत्तर म्हणून चांगदेवांनी ही उत्तर पंचवीसी माऊलींना पाठवली अशी आख्यायिका आहे.
सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या तत्व परंपरेतील सात अप्रचलित व अप्रसिद्ध लघुग्रंथांचा समावेश या पुस्तकात झाला आहे. हे जरूर अभ्यासण्याजोगेच आहे. धन्यवाद.